परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 29 डिसेंबर. सद्गुरू माऊली. जन्मदात्या माऊलीचा उपकार अनन्यसाधारण आहे. ती जन्म देऊन लालन पालन करते. त्याचप्रमाणे सद्गुरू शिष्यास पारमार्थिक दृष्टीने जणू नवीन जन्मच देतात. जन्मदात्री माऊली जन्म देऊन आपल्या बाळाच्या हिताची रात्रंदिवस चिंता वाहते. त्याला सुखात ठेवण्याचा तिचा प्रयत्न असतो. मात्र पुढच्या जीवनात आपल्या मुलाच्या सुखदुःखाबाबत ती फारसे काही करू शकत नाही. ही वस्तुस्थिती ही आहेच. याउलट गुरु माऊली आपल्या शिष्याला तू सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहेस असा उपदेश देऊन त्याच्या जीवनाच्या दृष्टीतच आमूलाग्र बदल करतात. जी देहबुद्धी सुखदुःखाला कारण असते ती देहबुद्धी घालवून ते शिष्याची आत्मबुद्धी जागृत करतात. तसेच ध्याननामादी साधनेद्वारे आपल्या सच्चिदानंद स्वरूपाची ओळख करून देऊन त्याचा जणू नवीन जन्मच घडवून आणतात. त्यामुळे सद्गुरूंना माऊली म्हणूनच संबोधले जाते. ही सद्गुरू माऊली जेव्हा एखाद्या जीवाचा अंगीकार करते तेव्हा त्याच्या परमकल्याणासाठी ती अविरत कष्ट घेत असते. त्याची वाटचाल योग्य पद्धतीने चालू आहे ना याचे बारकाईने निरीक्षण करत असते. सद्गुरू वसती हृदयात सत्शिष्याते जागवित. अशा प्रकारे सद्गुरू शिष्याला साधनेत स्थिर ठेवतात. शिष्याला कळो अथवा न कळो या माऊलीच्या कृपेचा, प्रेमाचा अखंड वर्षाव शिष्यावर होत असतो. सद्गुरू आणि शिष्याचे नाते जन्मोजन्मी चालत आलेले असते. सद्गुरूंच्या निर्हेतुक विशुद्ध प्रेमामुळे शिष्याच्या अंतःकरणात हळूहळू बदल घडायला सुरुवात होते. जशी लेकराला आई ही कायम स्मरणात असते त्याप्रमाणे शिष्याला देखील सद्गुरू हे सार सर्वस्व असतात. भक्ताच्या साधनेच्या मार्गात संकटे आली तर सद्गुरू त्याला खंबीरपणे तोंड द्यायला बळ देतात, सतत त्याला धीर देतात. तो साधना मार्गावरून जराही विचलित होऊ नये याची काळजी घेतात, त्याचा बोध पक्का करतात.
आई जशी लेकराला कधी रागावली तरी ते झोपी गेल्यावर त्याच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते, पाय चेपते, त्याला ते कळतही नाही. तसेच सद्गुरू देखील भक्ताचा सर्व प्रकारे सांभाळ करत असतात. त्याचे कल्याणच त्यांच्या मनी मानसी वसत असते. शिष्याच्या मणभर अवगुणांवर पांघरूण घालून त्याच्यातील कणभर गुणाचे कौतुक करून त्याच्या पाठीवर हात फिरवून त्याला साधन मार्गावर स्थिर ठेवतात, अगदी त्याच्याही नकळत. सर्वच संतांनी आपल्या वाङ्मयामध्ये माऊली म्हणून सद्गुरूंविषयीचे भाव व्यक्त केलेले दिसतात. कारण आई व मुलाचे नाते अत्यंत पवित्र, जवळचे, उत्कट असे असते. माझी जनार्दन माऊली प्रेम पान्हा पान्हाईली, तीच नित्यमज सांभाळी रात्रंदिवस सर्व काळी, असे म्हणून एकनाथ महाराजांनी सद्गुरूंना स्नेहाळ माऊलीची उपमा देऊन गौरविले आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी देखील सद्गुरूंचा जय जयकार करून म्हणून साधका तू माऊली असे म्हटले आहे. Tukaram महाराजांनी तर तू माऊलीहुनी मायाळ, चंद्राहुनी शीतळ, पाण्याहुनी पातळ, कल्लोळ प्रेमाचा, अशा पद्धतीने सद्गुरूंच्या निस्वार्थ हळुवार प्रेमाचे वर्णन केले आहे. साऱ्या संतांची वाणी सद्गुरूंच्या प्रेमाचे, त्यांच्या कृपेचे वर्णन करताना विलक्षण बहरून आलेली दिसते. आणि सर्व प्रकारे वर्णन करून देखील शेवटी समर्थांसारखे महापुरुष आता सद्गुरू वर्णवेना, जेथ माया स्पर्शो सकेना, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे, असे म्हणत सद्गुरूंच्या पायी नतमस्तक होतात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.